Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही दोघी आता इथं दूध पितोय, स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. सोबत इथं डाळ शिजायला टाकली आहे. आज आम्हाला डाळ भात आणि चपाती करायची आहे. आणि आज सकाळपासूनच पाऊस सुरू झाला आहे थोडा थोडा, बारीक बुरबुर येत होती सकाळी उठलो तेव्हाच. इथं आमची डाळ पण बनवून झालेली आहे. इथं भात लावला आहे आणि फक्त आता चपात्या बाकी. मी चालले कपडे धुवायला, पण बारीक बारीक पाऊस येतोय, थोडी थोडी बुरबुर येते. आज सकाळपासूनच थोडं थोडं चालू आहे, पण मग कपडे धुवून घेते. वाटलंच तर दुसरीकडे वाळत घालता येईल, कारण नंतर जर जास्त पाऊस आला तर कपडे धुता नाही येणार, त्याच्यामुळे आत्ताच कपडे धुवून घेते. कपडे तर धुवून झाले, पण आता वाळू घालायचं टेन्शन आहे, कारण वाळवायला बाहेर ओले होतील ते. हे बघा धुवून झाले, पण आता वाळू घालायला ते जर इथं बाहेर वाळू घातले तर ते ओले होऊन जातील, त्याच्यासाठी आता इथं मधी दोरी बांधावी लागणार आहे तरच, नाही तर मग ओलेच होऊन जातील, काही उपयोग नाही व्हायचा धुतल्याचा. बाकीचं काम आवरलंय, आता मी चपात्या बनवते. आणि यांचं डेलीचं रुटीन, वरून उठून येते आणि इथे येऊन परत झोपते, मोबाईल पाहते. या जेवण. आणि यांना आंबा देत नाही म्हणून अशी गरीबावानी पाहत होते.
जास्त असलं ना.
गरीबावानी
खाल्लाय त्यांनी एक, पण एक याला नाही म्हणले म्हणून ते अशी पाहू राहिले, जस कोणीच मला
ती चाळणी आहे का ग आपल्याकडं?
काय लावू
दिलं.
डाळीचं हे चाळून घेतो ना.
द्या मी देते.
लय कढीपत्ता लय जायचं ते. <laughs> चाळणीतून गाळून दे त्याला.
त्यांना चाळणीतून कढीपत्ता कोथिंबीर गाळून.
कढीपत्ता, त्याच्यातल्या मिरच्या सगळं जा- चाळून घेतलं का फक्त डाळ डाळ खायचं.
इमॅजिन करा, बिना मिरचीची बिना कढीपत्त्याची भाजी कशी लागल.
एक तुम्ही सुगरणी.
वळणच नाही काहीच नाही.
हा बरं झालं तुम्हीच राहिले होते. ननंद उठूनच चालले.
ओ या ना.
मी चालले आता मम्मी.
एक तास झाला तशी ब्रदर्स डेची स्टोरी टाकू राहिल्या. ब्रदर्स चालले आता आवरून सावरून, पण अजून स्टोरी नाही.
इतकं भावांवरच प्रेम उतू चाललंय, एक तासापासून त्यांना व्यक्तच होईनाय.
एवढं प्रेम सहन नाही व्हायचं बरं आम्हाला स्टोरीवर.
रिपोस्ट केली तर बरं आहे. राग आला तुम्हाला, घ्या आंबा घ्या म्हणलं तर लगेच घेतलं.
खरंच सांगा मला, त्याच्यावर कसं काय पडलं होतं?
अगं ते ना काय केलं मी चपाती ना
मग तुम्ही एक साईडचा अर्धा खा, आम्ही असं खातो. हा.
मला आंबा न देता स्वतःच्या ताटामध्ये पा किती किती खाल्लेले पा.
काय चोर आहे हो तुम्ही.
आणि माझा मला म्हणे सगळा आंबा तूच खाल्ला म्हणे.
हे काय इकडं कोणाच आहे?
मम्मीला फोन कर.
<laughs>
चल माझ्या.
अत्याचार करताय सांग.
मला आंबा नाही दिला.
सांगणार आहे मी. मी माझ्या मम्मीला सांगणारच आहे.
द्या सांगून, मम्मीला बी माहिती पोरग उपाशी राहू शकत नाही.
तुम्ही उभे राहा, मी तुमची नीट चड्डी पुशीते.
हम्म.
तिला नाही, या पॅन्टला ना धुवूनच काढ आता.
आज मी घरी एकटीच आहे. हे स्वप्नील दादा आणि दीदी गेले येवल्याला. दीदींना किराणा आणायचा होता आणि थोडासा भाजीपाला पण आणायचा होता. आणि दादांना आणि यांना कटिंग करायची होती, कारण आमचं सुतक फिटलं ना आत्ता, तर सुट्टी नव्हती यांना, त्याच्यामुळे आज गेले. आज सुट्टी होती त्यांना आणि यांचं काहीतरी काम पण होतं, त्याच्यामुळे ते तिघंजण येवल्याला गेले आणि दादा पण इथंच कुठंतरी गेले. तर मी आज घरी एकटीच आहे. आता मी थोडा वेळ टी व्ही बघते. आता दळण काढून ठेवते, कारण लाईट गेल्यावर परत नसलं तर काढता पण येत नाही ना. आता एवढंच सारखी लाईट जाते पावसामुळं, तर आता दळण काढून ठेवते. गिरणीची पण ट्रायल घेते, कारण त्या दिवशी पावसात पाणी आलं होतं ना इथं, पाऊस आला आणि दरवाजा उघडा राहिला तर पाणी आलं होतं इथं. तर मग गिरणी चालू होती की नाही त्याची पण ट्रायल घेते, कारण ओली झाली होती थोडीशी गिरणी. बघू आता चालू होती का. हम्म, चालती. तर मी आता आवरून चालले नानीच्या घरी. आज नानीच्या घरी रात्री सगळ्यांना रस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, तर तीच तयारी करण्यासाठी मी आता चालले.
काढू राहिली का?
मग काय, नानीला थोडीशी मदत करून आता मी दादांना चहा बनवायला आली. परत चहा वगैरे झाला का परत जायचे मग. या चहा घ्यायला. आत्ताच आम्ही जेवण वगैरे करून आलोय नानीच्या घरून. आठ वाजले. जेवण जेवण लवकरच केलं, कारण पाहुणे होते बरेचसे, त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर जेवण वगैरे करून लवकर आवरून आलोय.
इथं पल्लवीची चेष्टा करायचं काम चालू आहे.
चेष्टा नाही, खरं बोलायचं काम चेष्टा बिष्टा नाही.
खरं बोलतोय चेष्टा.
तुम्ही सलग तीन ब्लॉगमध्ये मी जेव्हा पण कॅमेरा घेतो तेव्हा तुम्ही तिलाच बोलत राहता बिचारीला.
बिचारी.
काय करतो भाऊ, दिवस उलटे पालटे आले. आता नंतर
अगोदर ननंदा अगोदर ननंद सुनांचा छळ करायची.
आम्ही ती न्यूज ऐकल्यापासून नंदांना मानितच नाही.
नंदनवर विश्वासच ठेवीत नाही नंदन.
पासून.
लय भीती इकडे थू. ए, नका घेऊ भाऊ.
चला तर आता झोपायला आलोय आम्ही. नानीच्या घरचा छोटासा कार्यक्रम म्हणता येईल तो पण झालाय. तिथं मी एवढा ब्लॉग शूट नाही केला, कारण तिथं थोडे पाहुणे पण होते, अजून नवीन आहे त्यामुळे मला थोडं ऑकवर्ड होतं, मग तिथं एवढा ब्लॉग नाही शूट केला मी. आणि नंतर घरी आल्यावर हे दोघं गेले होते, स्वप्नील दादा आणि हे त्यांच्या मित्राच्या घरी, त्यांच्या वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे उद्या, तर आज गेले होते तिथं थोडा वेळ.
आणि मग ते आल्यानंतर जरा गप्पा वगैरे झाल्या, गुड्डी दिदी पण आल्या होत्या. आता आलो आहे आम्ही झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.